गणपती ही खरं तर hindu मानत असलेली देवता, पण देवता कोणतीही असो त्यांचा संदेश हेतू मात्र एकच असतो. हेच जाणून sangli तल्या एका गावात चक्क मशिदीमध्येच गणपतीची स्थापना केली जाते.
sangli जिल्ह्यातल्या गोटखिंडी या गावात गेल्या 35 वर्षांपासून hindu muslim ऐक्याचं दर्शन घडतंय. कारण या गावचे hindu muslim एकत्रितपणे मशिदीतच श्री गणेशाची स्थापना करतात. 35 वर्षांपूर्वी न्यू गणेश मंडळ या मशिदीसमोर गणपती बसवत असे. एका वर्षी बराच पाऊस झाला, त्यामुळे इथला गणपती मशिदीत बसवण्यात आला. तेव्हापासून या गणपतीची स्थापना या मशिदीतच केली जाते.
ईदच्या वेळेला सर्व या मंडळाचे आणि गावातील सर्व hindu बांधव या ठिकाणी आमच्या घरी येतात, आम्हाला शुभेच्छा देतात, शिरकुर्मा पेतात आणि अतिशय जिव्हाळ्याचं वातावरण या ठिकाणी आमच्यामध्ये दिसून येत असतं. एकमेकाबद्दल एकोपा, भाईचारा आणि बंधुत्व कसं असतं हे आमच्या मंडळानं दाखवून दिलेलं आहे.
ganeshotsav च्या पहिल्या दिवसापासून ते आनंद चतुर्थीपर्यंत आम्ही एकमेक असं म्हणजे एकत्र राहून एकजुटीने सगळा कार्यक्रम पार पडत असतो.
या गावात एकूण 300 muslim आहेत, पण बहुतेक सण hindu muslim एकत्र साजरे करतात आणि गावातले muslim गणपतीच्या आरतीलाही उपस्थित असतात. hindu muslim ऐक्याचं प्रतीक असलेलं sangli तलं हे गोटखिंडी गाव जातीय सलोखा जपण्याचं काम करतंय आणि ईश्वर असो की अल्ला, दोघांचा संदेश एकच, एकोपा राखा, प्रेमानं जगा, माणुसकी राखा. तोच संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम गोटखिंडीकर करतायत. विजय पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, saam Marathi, Sangli.